नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, दररोज तरुणांच्या भाजपात प्रवेशाने पाचपुतेंची ताकद वाढते, विक्रम पाचपुते यांच्या विश्वासाने प्रचारात रंगत येते. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. विक्रम पाचपुते यांना भाजपाची उमेदवारी जाहीर झाल्यापासून कार्यकर्त्यांमध्ये मोठा आत्मविश्वास दिसून येत आहे. अठरा ते वीस वर्षातील नवतरुण उत्साहाने दररोज विक्रम पाचपुते यांच्या खांद्याला खांदा देत प्रचारात उतरून रंगत आणत आहेत. काल शनी चौकामध्ये जवळपास चारशे तरुणांनी भाजपाचे उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या विकास कामावर विश्वास ठेवत रितेश मखरे व महेश दरेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापत भाजपात प्रवेश केला. यामुळे श्रीगोंदा शहरात आनंदाचे उधाण आलेले दिसून येत होते. या प्रसंगी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर ला बोलताना तरुणांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आम्ही शनी चौकात आज रितेश मकरे, महेश दरेकर यांचा बर्थडेच्या निमित्तानं सगळे आम्ही गोळा झालो होतो. चार पाचशे माणसं इथे सगळे गोळा झालो होतो. त्याचं औचित्य साधून आम्ही भारतीय जनता पार्टीचे विकीदादा पाचपुते यांना जाहीर पाठिंबा द्यायचं जाहीर केलेलं आहे. आणि तसंच एक नंबर वार्ड झालं आणि आमच्या तिकडे पाण्याचा सगळा पूर्ण प्रश्न असेल तो फक्त आणि फक्त पाचपुते दादाच पूर्ण करू शकतात हे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि इथून पुढे तो आत्मविश्वास आम्ही कायम ठेवणार आहे. या निमित्ताने, बड्डीच्या निमित्ताने आम्ही हे पूर्ण औचित्य साधलेलं आहे आणि त्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. आमचे मित्र शुभम खेडकर यांनी पण प्रवेश केलेला आहे. आमचे मित्र, आमचे सहकारी बंधू विवेक लोखंडे असतील, तेजस लोखंडे असतील, या सगळ्यांनी औचित्य साधून आम्ही विकीदादांच्या मागे राहायचा ठाम निर्णय घेतलेला आहे. तर आम्ही तीनशे ते चारशे लोकांनी मिळून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. पहिलं एक नंबर वार्डाचा पहिला प्रश्न असा आहे की पाण्याचा प्रश्न आहे. तो आमचा पाण्याचा प्रश्न विकीदादाच मार्गी लावू शकतात हे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि इथून पुढे पण तेच मार्गी लावू शकतात एवढे बी आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही विकीदादांसोबत आज इथे उभं राहिलेलो आहे त्यांच्या मागं. आणि राहिलं विजनरी, आमचं पूर्ण विजन जे आहे ते आम्हाला विकीदादांमागं दिसतंय, म्हणून याच्यामुळे आम्ही इथून पुढे पण त्यांच्या मागच उभं राहणार आहे. आमचं जसं की पाण्याचा पहिला प्रश्न इथलचा आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. इथून पुढे जे पूर्ण पूर्ण इथलच्या संस्था असतील किंवा शासकीय कार्यालय वगैरे असतील यांचा पूर्ण पूर्ण आणि पूर्ण विकास विकीदादा करतील हे आम्हाला विश्वास आहे, म्हणून आम्ही विकीदादांसोबत आज तुमच्यासोबत आहेत.
आज या ठिकाणी आपण बड्डेच्या कार्यक्रमानिमित्त महेश दादा दरेकर कृषी उत्पन्न समिती बाजार यांचा आज इथं कृषी संचालक यांचा बर्थडे निमित्त आज आम्ही चार पाचशे पोरं शनी चौका या ठिकाणी जमलो होतो. तरी अ, त्यांचं औचित्य साधून आम्ही आज अ, भारतीय जनता पार्टीमध्ये चारशे ते पाचशे पोरांनी आज प्रवेश केलेला आहे. इथून पुढे आम्ही युवा पिढी सगळी जमवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे याआधी मी राष्ट्रवादीत अ, शहर अध्यक्ष पद अ, हे केलेलं आहे, पण अ, ते आता या ठिकाणी मी प्रवेश केलेला आहे बीजेपीत. किरण खेडकर, शुभम बुर्डे, रोहित नवले, जे म्हणजे असे सगळे जवळचे मित्र परिवार आहे, सर्वांनी आम्ही या ठिकाणी प्रवेश केला आहे. या आणि एक नंबर वार्डातील काम हे सगळे मार्गी लागतील.
श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये भाजपाचे वाढते वर्चस्व पाहता तरुण वर्ग व वयोवृद्ध हे सुद्धा विक्रम पाचपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून बहुमताने विक्रम पाचपुते यांना विजयी करणार असल्याचं मतदार सांगत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.